मित्रांनो, वय कितीही झालं तरी शरीराची काही नैसर्गिक गरज असते. त्यात शारीरिक इच्छा ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. 60 नंतर अनेक जण एकटे राहतात. कोणाचा पती किंवा पत्नी वारली असू शकते, कोणाचा घटस्फोट झाला असेल, तर काही जण मुलांकडे राहतात, पण एकाकी पण जाणवत असतं. अशावेळी मनात प्रश्न येतो की आता सेक्स इच्छा आली तर काय करायचं? हे चुकीचं आहे का? शरीराला त्रास होईल का? एकटे असताना हे कसं सांभाळावं? तर आज मी तुम्हाला डॉक्टर म्हणून काही अत्यंत वैज्ञानिक, सुरक्षित आणि प्रॅक्टिकली उपयोगी सल्ले देणार आहे. प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या. सेक्स इच्छा येणं हे पूर्णपणे नॉर्मल आहे. ही इच्छा येणं म्हणजे तुमच्या शरीरात अजूनही हॉर्मोन्स कार्यरत आहेत, तुमचं सेक्शुअल हेल्थ ठीक आहे. वय वाढलं म्हणून इच्छा कमी व्हावी असा कोणताही नियम नाही. WHO आणि जगभरातील सेक्स मेडिसिन असोसिएशन्सचं स्पष्ट म्हणणं आहे की सेक्स हे आरोग्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे मनात अपराधीपणा बाळगू नका. पती पत्नींपैकी कुणी नाही म्हणून ही इच्छा चुकीची नाही. आता पुढचा प्रश्न, या इच्छेचं काय करायचं? चुकीच्या पद्धतीने इच्छा भागवल्यास दुखापत, सूज, संसर्ग अशा समस्या होऊ शकतात. त्यामुळे वैज्ञानिक पद्धत वापरणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट, तुमच्या शरीराशी मैत्री करा. नियमित 5 ते 10 मिनिटं स्वतःच्या शरीराला स्पर्श करणं, हळूवार मालिश करणं किंवा सेन्शुअल सेल्फ केअर करणं हे पूर्णपणे सुरक्षित आणि आरोग्यदायी आहे. पुरुषांनी लिंगावर खूप जोरात घासू नये. यामुळे त्वचा फाटू शकते, रक्तस्राव होऊ शकतो, नंतर ताठरता कमी होईल. नेहमी कोणताही वॉटर बेस्ड लुब्रिकंट वापरा. घरात तेल, व्हॅसलिन किंवा साबण यांचा वापर करू नका. यातून संसर्ग वाढू शकतो. महिलांनीही वजायनल ड्रायनेस असल्यास योग्य स्नेहनाचा वापर करावा. लक्षात ठेवा, सेक्शुअल सेल्फ स्टिम्युलेशन म्हणजे मॅस्टर्बेशन आणि ते 60+ वयानंतरही सुरक्षित आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माइंड रिलॅक्सेशन. 60 नंतर लोनलीनेस, तणाव, नैराश्य यामुळे इच्छा वाढते, पण समाधान मिळत नाही. यासाठी ब्रीदिंग एक्सरसाइजेस, योग, विशेषतः भुजंगासन, सेतुबंधासन, बद्धकोनासन हे पेल्विक रिजनमध्ये रक्तप्रवाह वाढवतात आणि मानसिक शांती देतात. तिसरं, रात्री एकटे पडल्यावर विचार जास्त येतात. त्यामुळे झोपण्यापूर्वी रिलॅक्सेशन रुटीन ठेवा. कोमट पाणी, हलकं म्युझिक, पुस्तक वाचन हे मनावर नियंत्रण ठेवतं. चौथं, हॉर्मोन संतुलन. पुरुषांमध्ये टेस्टॉस्टेरॉन आणि महिलांमध्ये इस्ट्रोजन वयाबरोबर कमी होतं. पण काही अन्नपदार्थ नैसर्गिकरित्या सेक्स हॉर्मोन्स वाढवतात. अक्रोड, बदाम, अंडी, मध, डार्क चॉकलेट, दूध, खजूर, केळी, हिरव्या पालेभाज्या. रात्री जेवण साधं ठेवा, वजन वाढू देऊ नका. पोटावर चरबी वाढली की सेक्स परफॉर्मन्स कमी होते, इच्छा कमी होते आणि ताठरता टिकत नाही.
पुढची गोष्ट, पॉर्न. जोडीदार नसल्याने अनेक जण फक्त अश्लील व्हिडिओ बघतात. पण डॉक्टर वॉर्निंग: सतत पॉर्न पाहण्याने मेंदूची संवेदना कमी होते, प्रत्यक्षात उत्तेजना कमी होते, परफॉर्मन्स वीक होते. पॉर्न अडिक्शन झाल्यास डिप्रेशन, गिल्ट आणि ऊर्जेची कमतरता येऊ शकते. त्यामुळे आवश्यक असेल तरच कमी प्रमाणात पहा. पाचवी गोष्ट, नवीन नात्यांची लाज बाळगू नका. तुम्ही सिंगल असलात म्हणून प्रेम करायला किंवा कंपॅनियनशिप शोधायला भीती बाळगू नका. दुसऱ्या कोणासोबत मैत्री करणे चुकीचे नाही, पण सेफ्टी सर्वात फर्स्ट. भारतातही आजकाल 60+ वयोगटात STD वाढताना दिसतायत. सुरक्षितता पाळा, कॉन्डोम वापरा. वजायनल इन्फेक्शन्स किंवा प्रॉस्टेट समस्या असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट. लिंगाची ताठरता कमी असल्यास धूम्रपान, दारू हे सर्वात मोठे शत्रू आहेत. ब्लड फ्लो कमी होतो आणि सेक्शुअल पॉवर संपते. जर ताठरता कमी असेल, मॉर्निंग इरेक्शन नसेल, लवकर इजॅक्युलेशन होत असेल, तर ही हार्ट समस्या चालू असण्याची शक्यता असते. लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मानसिक आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे. एकटेपणा आणि सेक्स डिझायर एकत्र येत असताना मन कमजोर पडू शकतं. त्यामुळे समाजात सक्रिय राहा. हास्य क्लब, वॉकिंग ग्रुप, मित्रांशी बोलणं दिलासा देतं. हसणं हा सर्वात मोठा ॲप्रोडायझियाक आहे. ज्यांच्या जीवनात आनंद जास्त, त्यांची सेक्स इच्छा आणि परफॉर्मन्स जास्त मजबूत राहते. आता शेवटी, सेक्स इच्छा दाबून ठेवणं चुकीचं आहे. यामुळे तणाव वाढतो, रक्तदाब वाढू शकतो, स्लीप डिसऑर्डर होतो. इच्छा येणं आणि तिला स्वस्थ पद्धतीने सांभाळणं हे दोन्ही स्वतःवर प्रेम करण्याचा भाग आहे. त्यामुळे अपराधीपणा ठेवू नका. तुम्ही जिवंत आहात, शरीर जिवंत आहे, म्हणून ही इच्छा आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. वयामुळे सेक्स लाईफ संपते हा गैरसमज मनातून काढून टाका. सेक्स म्हणजे फक्त शरीराची भूक नाही, तो भावनिक आरोग्य, अंदाज आणि जीवनातील निर्भरतेचा भाग आहे. 60 नंतरही सेक्स लाईफ सुरू राहू शकते, सुरक्षित, वैज्ञानिक आणि स्वस्थ पद्धतीने.
मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं की 60 नंतर जोडीदार नसला तरी सेक्स इच्छा येणं अगदी नैसर्गिक आहे आणि ती दडपण्यापेक्षा योग्य पद्धतीने सांभाळणं आवश्यक आहे. आता आपण बोलणार आहोत अगदी प्रॅक्टिकल डॉक्टर मार्गदर्शन, ज्या पद्धतीने तुम्ही एकटे असूनही तुमचं सेक्शुअल हेल्थ पूर्णपणे सुरक्षित आणि मजबूत ठेवू शकता. सर्वात आधी पुरुषांसाठी सुरक्षित पद्धती. 60 नंतर लिंगाची त्वचा नाजूक होते, रक्तप्रवाह कमी होतो. त्यामुळे जोरजोरात मूठ मारणं किंवा रफ स्पीड मास्टरबेशन टाळा. यामुळे फोरस्किन कट होण्याचा धोका वाढतो. अशी जखम बरी होण्यास वेळ लागतो आणि पुढच्या वेळी ताठरता आणखी कमी होते. नेहमी वॉटर बेस्ड ल्युब्रिकेंट वापरा. विमेन ल्युब्रिकेशनसारखी प्रॉडक्ट्स फार्मसीमध्ये सहज मिळतात. यांचे तीन फायदे: त्वचा सुरक्षित, उत्तेजना जास्त व इन्फेक्शनपासून संरक्षण. साधी तेलं किंवा क्रीम यामुळे पॉर्स क्लॉग होतात व फंगल इन्फेक्शन होऊ शकते.
तसंच 60 नंतर वेन्स डेलिकेट होतात. जास्त दाब दिल्यास वेन्स बर्स्ट होऊन ब्लू मार्क्स येतात. त्यामुळे हळूवार कंट्रोल्ड मोशन वापरा. एकदम पीकवर जाऊ नका. स्टॉप अँड गो टेक्निक वापरा. काही वेळ इच्छा वाढू द्या, नंतर थोडं थांबा, पुन्हा सुरू करा. यामुळे इजॅक्युलेशन कंट्रोल वाढतो आणि स्टॅमिना जास्त टिकते. जर एकटेपणा जाणवत असेल तर रिलॅक्सेशन मसाज करा. जांघा, खालचा पोटाचा भाग, बटक मसल्स या भागात रक्तप्रवाह वाढल्यावर ताठरता आपोआप चांगली राहते. आता महिलांसाठी सुरक्षित पद्धती. मेनोपॉजनंतर इस्ट्रोजन कमी झाल्याने वजायनाचा साईज लहान होतो, ड्रायनेस व बर्निंग वाढते. त्यामुळे सेल्फ इंटिमसी करताना जेल लुब्रिकेंट किंवा व्हिटॅमिन ई आधारित लुब्रिकेशन्स वापरा. बोटांचं नख नीट कापलेलं असावं, गोष्ट स्वच्छ असावी. सेन्शुअल ब्रीदिंगने पेल्विक फ्लोर रिलॅक्स होतो. एकदम खोल पेनेट्रेशन टाईप स्टिम्युलेशन टाळा. यामुळे टेअर्स, ड्रायनेस जास्त होते. पेल्विक फ्लोर स्ट्रॉंग ठेवण्यासाठी कीगल एक्सरसाइज खूप उपयोगी आहे. 10 सेकंद टाईट करायचे, 10 सेकंद रिलॅक्स. ही क्रिया दिवसातून 20-30 वेळा. यामुळे ऑर्गॅझमिक रिस्पॉन्स व ब्लॅडर कंट्रोल सुधारतो. आता सेफ्टीबद्दल. अनेक जण एकटे असल्यास फिल्म्स, फॅन्टसी जास्त वापरतात. पण नेहमी लक्षात ठेवा, पॉर्न जास्त प्रमाणात पाहिल्यास मेंदूचा डोपामिन रिस्पॉन्स कमी होतो. प्रत्यक्षात इच्छा असूनही उत्तेजना येत नाही. याला इरेक्टाईल डिसेन्सिटायझेशन म्हणतात. त्यामुळे दररोज नको, आठवड्यातून 2 ते 3 वेळा पुरेसे. इमोशनल लोनलीनेस मोठा मुद्दा आहे. एकट्याला वाटतं की इच्छा कमी करावी. पण डॉक्टर म्हणून मी सांगते, इच्छा कमी नको, कंपॅनियनशिप वाढवा. Mature friendship groups, senior social clubs, भजन, क्रीडा, कुठेही सहभागी व्हा. संवाद वाढवा. माणूस बोलतो तेव्हा तणाव निघून जातो आणि हॉर्मोन्स संतुलित राहतात. आणखी एक खास गोष्ट, फॅन्टसी सेफ ठेवावी. म्हणजे कल्पना मनात असली तरी ती हिंसक, जबरदस्ती किंवा गिल्ट निर्माण करणारी नसावी. तुमची कल्पना तुमचं मन सुखावण्यासाठी असावी, अपराधीपणा वाढवण्यासाठी नाही. डॉक्टर वॉर्निंग साईन्स देखील जाणून घ्यायला हवेत. खालील लक्षणे दिसली तर डॉक्टरांशी लगेच बोला. 1. लिंग वाकडं होणं, पेरोनीज डिसीजची शक्यता. 2. ड्रायनेसमुळे ब्लीडिंग. 3. ताठरता कधीच न येणं. 4. Painful erection. 5. अंडकोशात वेदना किंवा सूज. ही लक्षणं दुर्लक्ष करू नका. हृदयविकार, डायबिटीज, नर्व्ह प्रॉब्लेमची सुरुवात असू शकते. आनंदी सेक्स लाईफसाठी आहार फार महत्त्वाचा. रोज 30 मिनिटं चालणं, दारू धूम्रपान टाळणं, पाणी पुरेसं, यामुळे न्यूट्रिक ऑक्साईड वाढतं आणि ब्लड फ्लो सुधारतो. अक्रोड, भोपळ्याच्या बिया, केळी, चुकंदर, पालक यामुळे लिंगातील नर्व्स स्वस्थ राहतात. मलबेरी, डेट्स आणि डार्क चॉकलेट सेन्शुअल हॉर्मोन्सला बूस्ट देतात. रात्री जड जेवत असल्यास परफॉर्मन्स 50% कमी होते, कारण ब्लड सर्क्युलेशन स्टमककडे वळतं. त्यामुळे हलकं जेवा. सप्लिमेंट्सबद्दल, झिंक, L-arginine, vitamin D हे फायदेशीर. पण डॉक्टर सल्ल्याशिवाय टेस्टोस्टेरॉन घेतल्यास मोठा धोका आहे. रक्त घट्ट होतं, हृदयावर ताण. विमेनसाठी वजायनल इस्ट्रोजन क्रीम सुरक्षित व उपयोगी, पण डॉक्टरनेच प्रिस्क्राईब करावी.
आता फ्रिक्वेन्सी. आठवड्यातून 2 ते 3 वेळा सेल्फ इंटिमसी सेफ व योग्य आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी ही मात्रा आयडियल मानली जाते. रोज केल्यास थकवा वाढतो आणि सेन्सिटिव्हिटी कमी होते. कुटुंबात राहत असाल तर प्रायव्हसी व हायजीन खूप महत्त्वाची. एकटे राहत असाल तरीही स्वच्छता आवश्यक. हात धुवा, गरज पडल्यास कॉन्डम वापरा. अनेकांना असं वाटतं की सेक्स म्हणजे फक्त पेनिट्रेशन, पण खरे म्हणजे 60 नंतर टच म्हणजे सेक्स, स्पर्श म्हणजे इंटिमसी, सेल्फ प्लेजर म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. शेवटी महत्त्वाचा सायकोलॉजिकल पॉईंट, स्वतःला जज करू नका. मी आता म्हातारा म्हातारी झालो हा विचार मनातून फेकून द्या. अमेरिकन आणि ब्रिटिश सेक्शुअल हेल्थ असोसिएशनचा निष्कर्ष असा की वय कितीही असो, जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत सेक्स लाईफ नॉर्मल आहे. त्यामुळे कॉन्फिडन्स ठेवा. तुम्ही जिवंत आहात, भावना जिवंत आहेत, बॉडी अलाईव्ह आहे, ही मौल्यवान गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, एकटेपणावर मात करूनही तुम्ही तुमचं सेक्शुअल लाईफ आरोग्यदायी ठेवू शकता. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा, शरीराला ऐका, मनाचं ऐका.
मित्रांनो, 60 नंतर जोडीदार नसल्याने एकटेपणा आणि सेक्स इच्छा एकत्र येतात. पण या परिस्थितीला योग्य पद्धतीने हाताळलं तर जीवन अधिक सुंदर होऊ शकतं. आज आपण पाहू नवीन नातेसंबंध कधी, कसा आणि किती सुरक्षित ठेवावा. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट, एकटं असल्याने स्वतःला शिक्षा देऊ नका. आयुष्य जबरदस्त जगण्यासाठी कंपॅनियनशिप गरजेची असते. वय म्हणजे मर्यादा नाही. नव्या नात्याची सुरुवात करण्यासाठी बाकी जगाची परवानगी लागत नाही. कुणी बोललं, या वयात काय प्रेम, तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. मन तरुण असेल तर वय फक्त संख्या आहे. नवे मित्र बनवणं, कोणाशी जवळीक वाढवणं ही जीवनाला नवा अर्थ देणारी गोष्ट आहे. पण येथेच येते मोठे डॉक्टर चेतावणी. भावनिक गरजेमुळे चुकीची व्यक्ती निवडू नका. एकाकीपणा आपला जजमेंट कमजोर करतो. म्हणून पुढील तत्व पाळा. समोरची व्यक्ती तुमचा आदर करते का? केवळ फिजिकल नाही तर इमोशनल कनेक्शन ठेवते का? पैशांसाठी, स्वार्थासाठी जवळ येणारी व्यक्ती नाही ना? सिनियर वयोगटात फायनान्शियल स्कॅम्स आणि इमोशनल एक्सप्लॉयटेशन अत्यंत वाढले आहेत. डेटिंग ॲप्सवर किंवा सोशल मीडियावर कोणी खूप स्वीट बोललं म्हणून लगेच भेटू नका. प्रथम व्हिडिओ कॉल करून आयडेंटिटी व्हेरीफाय करा. भेटताना पब्लिक प्लेस निवडा. कधीही आपल्या घराचा पत्ता पहिल्या भेटीत देऊ नका. सेक्सबद्दल बोलणं चुकीचं नाही, पण प्रायव्हसी आणि सेफ्टी दोन्ही महत्त्वाची आहेत.
सेक्स म्हणजे फक्त आनंद नाही, तो आरोग्य पण आहे. म्हणून नवीन पार्टनर असल्यास STD protection अत्यावश्यक आहे. 60+ वयोगटात HIV, syphilis, gonorrhoea वाढले आहेत, कारण या वयात अनेकांना कॉन्डमची गरज वाटत नाही. पण डॉक्टर म्हणून माझा आग्रह, नेहमी कॉन्डम वापरा. महिलांमध्ये ड्रायनेस जास्त असल्याने कॉन्डमच्या फ्रिक्शनमुळे दुखापत होऊ शकते, म्हणून ल्युब्रिकंट वापरा. पुरुषांनी सेक्स करताना एक्झर्शन जास्त करू नये. अचानक हृदयावर ताण येऊन हार्ट कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. सेक्स करायला जायचंय म्हणू नका. हलका डिनर, 30 मिनिटं विश्रांती, मग इंटिमसी. हृदयविकार, श्वसनाचे त्रास असतील तर आधी डॉक्टरची तपासणी करून घ्या. इमोशनल हीलिंगबद्दल बोलूया. आपले जुने जोडीदार आठवतात, मनात अपराधीपणा येतो की मी नवीन नात्यात कसा जाऊ. पण लक्षात ठेवा, तुमची मागील साथ संपली म्हणजे तुमचं जीवन संपलेलं नाहीये. प्रेम करण्याचा आणि स्वीकारण्याचा हक्क तुम्हाला आहे. तुम्ही जर आयुष्यभर कोणाचं प्रेम जपलं असेल तर तुम्हाला पुन्हा प्रेम मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. मनात दुःख असेल तर त्याचा सामना करा. ते दाबून ठेवलं तर तेच डिप्रेशन आणि सेक्शुअल परफॉर्मन्स कमी करतं. दुसरं म्हणजे नातं सुरू करायचं की नाही याचं उत्तर, जर तुम्हाला कंपॅनियनशिपची गरज वाटतीये, कोणाशी भावना वाटून घ्यायच्या आहे आणि सेक्सबद्दलही हेल्दी ओपननेस आहे, तर नातं सुरू करा. पण जर मन अजूनही मागील वेदनेत अडकलेलं असेल तर स्वतःला वेळ द्या. प्रथम मन बरे होऊ द्या, नंतर जोडू द्या. 60+ लोकांना सेक्सबद्दल लाज वाटते, कारण समाज म्हणतो की वय झालं की थांबा. पण डॉक्टर म्हणतात, वय वाढलं की Sex health जास्त सांभाळावी, कारण रक्तप्रवाह, हॉर्मोन्स, हाडांची ताकद, सेक्स त्यांना मजबूत ठेवतो. त्यामुळे सेक्स इच्छाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. पण नवीन व्यक्तीसोबत इंटिमसी करण्याआधी एक महत्त्वाची चेकलिस्ट. एक, दोघेही फिजिकली फिट आहेत का? मानसिकदृष्ट्या स्टेबल आहेत का? पैशाचा किंवा भावनिक फायदा घेण्याचा हेतू नाही ना? बाउंड्रीज क्लिअर आहेत का? नाहीतर गिल्ट किंवा हार्टब्रेक जास्त होतो. आता practical companionship tips. Senior clubs, laughter yoga groups, मंदिर कार्यक्रम, म्युझिक क्लासेस इथे समान वयोगटातील मित्र भेटू शकतात. गप्पा, चहा, फिरणं ही छोटी छोटी नाती मोठ्या प्रेमात रूपांतरित होतात आणि सेक्स लाईफ त्यातून नैसर्गिकरित्या येते. नेहमी आठवा, intimacy begins with friendship. आणखी एक डॉक्टर गायडन्स: सेक्स नसला तरी इंटिमसी असू शकते. हात धरून बसणं, जवळ बसणं, मसाज देणं या गोष्टीसुद्धा ऑक्सिटोसिन म्हणजे लव्ह हॉर्मोन वाढवतात आणि मन स्थिर ठेवतात. त्यामुळे सेक्सचा दबाव ठेवू नका, हळूहळू जवळीक वाढू द्या.
आता ऑनलाईन सेफ्टी अत्यावश्यक. कधीही OTP, bank details share करू नका. कुणी पैसे मागितले तर ते लगेच ब्लॉक करा. व्हिडिओ कॉल्स दरम्यान प्रायव्हसी सांभाळा. स्क्रीन रेकॉर्ड करून ब्लॅकमेल करतात अशा घटना खूप आहेत. प्रेम म्हणजे विश्वास, पण विश्वासापूर्वी सावधगिरी. आता मोटिवेशन भाग. स्वतःला सुंदर समजा. शरीरात वयाचं चिन्ह दिसलं तरी मनाने तरुण रहा. 60+ लोकांची सेक्स लाईफ अनेकदा 30+पेक्षा जास्त इमोशनल आणि पॉवरफुल असते, कारण त्यात फक्त शरीर नाही, मनही असतं. म्हणून स्वतःवर प्रेम करा. जोडीदार नसला तरी आपण अपूर्ण नाही. आपलं सेक्शुअल हेल्थ, आपलं इमोशनल हेल्थ दोन्हीही आपल्याच हातात आहे. एकच निष्कर्ष: प्रेम करा, जोडीदार शोधा किंवा एकटेही आनंदी जगा, पण सुरक्षित, वैज्ञानिक आणि आत्मविश्वासाने जगा. तुमचं जीवन अजून खूप उरलंय, खूप सुंदर गोष्टी येत आहेत. 60नंतर सेक्स लाईफ संपत नाही, नवीन रूपात सुरू होते. मित्रांनो, 60 वर्षानंतर लैंगिक इच्छा असणं हे अगदी नैसर्गिक आहे. त्यात काही चुकीचं नाही आणि तुम्हाला कोणासमोर लाजण्याचीही गरज नाही. पण योग्य माहिती, योग्य मार्गदर्शन आणि आपल्या शरीराच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर आनंदी जीवन जगता येतं, जोडीदार असो वा नसो. म्हणूनच तुमच्या Sex health संदर्भातील सर्व प्रश्नांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही बोलतो आरोग्य, आनंद आणि आदराने. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण जगा.